श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. मित्रांनो, जेव्हाही हा श्रीपाद श्रीवल्लभ यांचा अध्याय तुमच्या समोर आला तेव्हा समजून जा, तुमच्या भाग्यावर प्रभूंचा विशेष कृपादृष्टी पडली आहे आणि आता तुमच्या जीवनात काहीतरी चमत्कार घडणार आहे. म्हणूनच हा अध्याय तुमच्या समोर आला आहे. हा अध्याय म्हणजे प्रभूंचा अनमोल कृपाप्रसाद आहे. श्रीपाद श्रीवल्लभ सारामृतमधील हा 11वा अध्याय अत्यंत प्रभावशाली आहे आणि तो प्रत्येकाला सहज मिळत नाही. जेव्हा माणसाची पुण्यनं फळाला येतात, जेव्हा प्रभूंची कृपा त्याच्यावर होते, तेव्हाच हा अध्याय त्याच्यासमोर येतो. म्हणून हा अध्याय चुकूनही वगळण्याचा प्रयत्न करू नका. जर तुम्ही या अध्यायाकडे दुर्लक्ष केलं तर समजून घ्या, तुम्ही स्वतःच्या हाताने प्रभूंचे आशीर्वाद गमावले आहेत. कारण म्हणतात ना, देव देतो पण घेणारा नसेल तर तो प्रसाद हातातून निसटून जातो. म्हणूनच हा अध्याय शेवटपर्यंत ऐका, मनापासून ऐका, कारण हा अध्याय तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडणारा आहे आणि तुमच्या जीवनात प्रकाश आणणारा आहे. जर तुम्हाला आयुष्यभराचं दुःख संपवायचं असेल, जर तुम्हाला पापांच्या ओझ्यातून मुक्त व्हायचं असेल, जर तुम्हाला आयुष्यात प्रकाश पाहायचा असेल, तर या क्षणी जे ऐकणार आहात ते पूर्ण ऐकाच, कारण ही साधी गोष्ट नाही. ही आहेत स्वतः दत्तावतार श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंची वाणी. हे वचन तुमच्या नशिबाला बदलून टाकेल. हे वचन तुमचं भविष्य उजळवेल. हे वचन तुमच्या हृदयात अमर्याद शांतता भरेल. असं म्हणतात की जो हे अभयवचन पूर्ण भक्तिभावाने ऐकतो त्याला यमदूत जवळ येत नाही, मृत्यूचा धक्का लागत नाही आणि त्याचा प्रत्येक श्वास प्रभूंच्या कृपेने ओतप्रोत भरतो. श्रोते हो, हा क्षण तुमच्या आयुष्याचा सर्वात पवित्र क्षण आहे, कारण तुम्ही आता ऐकणार आहात प्रभूंचे थेट अध्याय, जे श्रवण मात्रे पुण्य देणारा आहे. म्हणून विनंती आहे, पूर्ण मन लावा, पूर्ण श्रद्धा लावा आणि पूर्ण भक्तिभावाने ऐका, कारण ही वेळ तुम्हाला पुन्हा मिळणार नाही. जर या अध्यायाने तुमचं मन हलवलं असेल तर नक्की लाईक करा. जर ही कृपा तुम्हाला इतरांपर्यंत पोहोचवायची असेल तर शेअर करा. तुमच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कमेंट करा आणि दर दिवशी प्रभूंची कृपा अनुभवायची असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आता सर्व श्रोते भक्तिभावाने म्हणूया, श्रीपादराजम शरणम प्रपद्ये, श्रीपादराजम शरणम प्रपद्ये, श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्मरहस्य, बापानार्यांचे दिव्य अनुभव, श्री नृसिंहवर्मांस इष्टदेवतेचे दर्शन, बिल्वमंगल आणि चिंतामणी यांचा उद्धार. श्री गणेशाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. श्री गुरुवे नमः. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये.
दुसऱ्या दिवशी भल्या पहाटेच स्नानादी उरकून शंकरभट्ट कुटीत परतले. सुबय्या श्रेष्ठींची उर्वरित कथा ऐकण्यास ते उत्सुक होते. त्यावेळी सुबय्या आपली नित्यपूजा आटपून ध्यानाला बसले होते. शंकरभट्टही मग तिथेच आसनस्थ होऊन मनोमन नामस्मरण करू लागले. काही घटकांनंतर सुबय्याने आपले ध्यान संपवले आणि शंकरभट्टांकडे पाहून म्हणाले, महोदय, तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म म्हणजे एक अद्भुत चमत्कार होता हे माहीत आहे का? अनसुया मातेस समान असलेली सुमती महाराणी शनिप्रदोष व्रत अतीव श्रद्धेने करीत असे. त्याच पुण्यप्रभावाने श्री दत्तप्रभू तिच्या उदरी श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपाने अवतरले. योगसाधनेत असताना अप्पळराज शर्मा आणि सुमती महाराणी यांच्या नेत्रांमधून एक एक योगज्योती प्रकट झाली आणि त्या दोन दिव्य ज्योतींचा संयोग होऊन ते तेज सुमती मातेच्या गर्भात प्रवेशले. ही एक अनाकलनीय दैवी योग प्रक्रिया होती. त्यानंतर 9 महिन्यांनी केवळ ज्योतिरूपाने श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म झाला. केवळ 2 वर्षाचे बालक असतानाच त्यांच्या असंख्य लीला पीठिकापुरवासियांनी अनुभवल्या. अर्थात सर्व देवदेवता स्वरूप असलेले दत्तप्रभूंना अशक्य ते काय? प्रभूंच्या लीलांचे स्मरण केले तरी सर्व पातकांच्या राशी सहजच नाश पावतात. श्रीपादांच्या जन्मानंतर अप्पळराज आणि सुमती या दाम्पत्यास 3 कन्याही झाल्या. श्रीपादांच्या पाठची बहीण विद्याधरीचा विवाह मल्लादी घराण्यातील चंद्रशेखर ह्या सच्छील ब्राह्मणाशी झाला, तर दुसरी बहीण राधेचा विवाह विजयवाटिका ह्या क्षेत्रातील विश्वनाथ कृष्णावधानुलू या विद्यासंपन्न विप्राशी झाला. तर सर्वात धाकटी बहीण सुरेखाचा विवाह मंगलगिरी येथील ताडपल्ली दत्तात्रय अवधानुलू नावाच्या वेदपारंगत द्विजाशी झाला. गोदावरी मंडलातील ताटंकपूर गावातील वाजपेय याजी पौंडरिक महायज्ञ विधिवत करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. पीठिकापुरम येथील मल्लादी आणि वाजपेय याजी यांचा निकट संबंध होता. हे वाजपेय याजी इदम ब्राह्मम इदम क्षात्रम या सिद्धांताचे पुरस्कर्ते होते. म्हणजेच ते ब्राह्मतेजायुक्त तर होतेच, तसेच त्यांनी क्षात्रतेजही अंगीकारले होते. कन्नड देशात खास ऋग्वेद पाठाच्या अध्ययनासाठी ताटंकपुरातून मायाणाचार्युलू नामक वाजपेय याजींना पाचारण करण्यात आले होते. तिथे त्यांनी अनेक अडचणींचा सामना करून वैदिक धर्म जागृत ठेवला. मायाणाचार्यांस माधवाचार्य आणि सायणाचार्य नावाचे 2 विद्वान पुत्र होते. सायणाचार्य हे वेदपारंगत असून त्यांनी वेदश्रुतींवर आधारित ग्रंथलेखन केले होते, तर माधवाचार्य यांनी महालक्ष्मीच्या कृपानुग्रहासाठी तीव्र तपाचरण केले होते. त्यामुळे प्रसन्न होऊन देवी महालक्ष्मीने त्यांना वर मागण्यास सांगितले असता, मी लोखंडास स्पर्श करताच ते सुवर्णमय व्हावे असा कृपाशीर्वाद माधवाचार्य यांनी मागितला. तेव्हा आदिशक्ती वदली, वत्सा, या जन्मी हे सर्वथा अशक्यप्राय वाटते, तू दुसरे वरदान मागावेस. त्यांवर अत्यंत लीनतेने माधवाचार्य म्हणाले, माते, मी तुला साक्षी ठेवून संन्यास घेत आहे आणि संन्यास म्हणजे मनुष्याचा दुसरा जन्मच नाही का? तेव्हा माझ्यावर तुझी कृपा व्हावी हीच प्रार्थना आहे. त्यांच्या चातुर्यतेने प्रसन्न होऊन महालक्ष्मीने त्यांना इच्छित वर दिला. संन्यासाश्रम स्वीकारताच त्यांनी आपले नाव विद्यारण्य स्वामी असे घेतले. त्यांना श्रीपादप्रभूंचाही अनुग्रह प्राप्त झाला होता.
मात्र त्यांचे त्या जन्मी कर्मफळ नष्ट न झाल्याने ते पुढील शतकात सायणाचार्यांच्या वंशात गोविंद दीक्षित म्हणून जन्म घेतील आणि तंजावर प्रांताचे कर्तव्यनिष्ठ महामंत्री होतील असा आशीर्वाद देऊन श्रीपाद प्रभूंनी त्यांचा उद्धार केला. त्यांच्याच संन्यास परंपरेतील तिसऱ्या पिढीतील श्रीकृष्ण सरस्वती हे श्रीपाद श्रीवल्लभांचे पुढील अवतारात त्यांचे दीक्षागुरू होते. खरोखरच श्री दत्तप्रभू आपल्या साधकांचे, भक्तांचे सर्वच शुभकामनांची पूर्ती करून सदैव त्यांचे कल्याण करतात. एवढे बोलून सुबया श्रेष्ठींनी श्रीपादांचे नाम घेऊन त्यांना प्रणिपात केला. त्यानंतर थोडे जलप्राशन करून त्यांनी पुढील कथा सांगावयास सुरुवात केली. श्रीपाद श्रीवल्लभांचा आपल्या आजोबा म्हणजेच बापनार्यांबरोबर विशेष स्नेहबंध होता. आपण दत्तावतार आहोत हे सिद्ध करणाऱ्या अनेक लीलांची त्यांनी आपल्या आजोबांना अनुभूती दिली होती. शंकरा, दोन भुवयांच्या मध्यबिंदूवर आज्ञाचक्र असते हे तर तुला ज्ञातच आहे. योगी अवतारी महापुरुषांचे हे ज्ञानकेंद्र त्यांच्या अतिंद्रिय दृष्टीमुळे विकसित झालेले असते. याचमुळे ते भूत वर्तमान भविष्य जाणू शकतात. असेच एकदा श्रीपादांनी बापानार्यांचे भ्रूमध्य स्पर्श केले आणि त्यांना स्वतःच्या पुढील अवतारासंबंधी अभिज्ञान दिले. आपल्या आजोबांचे आज्ञाचक्र जागृत करून श्रीपाद म्हणाले, तुम्हाला संन्यासाश्रम स्वीकारायची मनीषा आहे हे मी जाणतो, परंतु ह्या सृष्टीचक्राचे मी केलेले संकल्पानुसार या किंवा पुढच्या जन्मीच देखील हे शक्य नाही. यास्तव माझा पुढील अवतारात मी तुमचे हे रूप घेऊन तुमचे कर्मबंधने, वासना आदींचा नाश करणार आहे. तेव्हा समाधीमग्न झालेल्या बापानार यांना काही क्षणांसाठी हिमालयात कठोर तप करणारे बाबाजींचे दर्शन झाले. पुढच्या क्षणी ते प्रयाग ह्या महाक्षेत्रातील त्रिवेणी संगमावर स्नान करीत असल्याचे दिसले. काही वेळानंतर तिथेच श्रीपाद श्रीवल्लभ दिसू लागले आणि बघता बघता ते स्वरूप कुक्कुटेश्वराच्या स्वयंभू दत्तमूर्तीत विलीन झाले. त्याच मूर्तीने अवधूत स्वरूप धारण करून बापानार्यांच्या दुहिता सुमती महाराणीकडून भिक्षा स्वीकारली. त्याच अवधूताने श्रीपाद श्रीवल्लभांचे बालरूप घेतले आणि ते सुमती महाराणीच्या मांडीवर हसू खेळू लागले. क्षणार्धात ते तान्हे बालक एक षोडशवर्षीय युवक दिसू लागले. दोन नद्यांच्या संगमावर आपल्या शिष्यांसहित अनुष्ठान करीत असलेला तो योगी रूपातील तेजस्वी युवक हुबेहूब बापानार्यांसारखाच दिसत होता. बापानार्यांकडे पाहून मंदस्मित करीत तो योगी म्हणाला, मला नृसिंह सरस्वती असे म्हणतात. मी गंधर्वपुरात वास करतो. एवढे बोलून ते नदीतील पुष्पासनावर बसून श्रीशैल्यास गमन करते झाले. तेथील कर्दळीवनात अनेक शतकांनी तपश्चर्या करून पुन्हा एकदा जनकल्याणासाठी कौपिनधारी वृद्ध तपस्वी वेशात अवतरित झाले. आपण श्री स्वामी समर्थ असल्याचे सांगून त्यांची प्राणशक्ती वटवृक्षात विलीन झाली आणि त्यांचे दिव्य स्वरूप श्रीशैल्य येथील मल्लिकार्जुन शिवलिंगात अदृश्य झाले. त्याचवेळी त्या शिवलिंगातून देववाणी ऐकू आली, बापा नार्या, तू केलेल्या अध्वर्यत्वाने श्रीशैल्यास सूर्यमंडळातील तेजाचा शक्तिपात झाला होता. त्याचेच फलस्वरूप म्हणून तुला त्रिमूर्ती दत्तात्रयांचे स्वरूप असणारा मी श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ या तीन रूपांचे दर्शन देऊन अनुग्रहित करीत आहे. अष्टभाव जागृत झालेले बातानार्य सद्गदित होऊन नमन करीतच होते. त्याच क्षणी ते समाधीतून बाहेर आले आणि काय आश्चर्य, 3 वर्षाचा अतिशय लोभस श्रीपाद त्यांच्याकडे पाहून खट्याळपणे हसत होता.
समाधी अवस्थेत आलेल्या त्या दिव्य अनुभवाने आपले जीवन जणू सार्थक झाले आहे असे त्यांना वाटले आणि अतिशय वात्सल्यतेने त्यांनी आपल्या नातवाला कवटाळले.
बापनार्य आणि अप्पळराज शर्मा या दोघांच्याही घरी अग्निहोत्र करीत असत. साधारणपणे शमी अथवा पिंपळाची काष्ठे अग्निकुंडात ठेवून अग्नीची पूजा करतात. मात्र बापनार्य आणि अप्पळराज हे दोघेही समिधा अग्निकुंडात घालून केवळ वेदमंत्रोच्चारण करून अग्नी निर्माण करीत असत. त्या दिवशी मात्र बापनार्युलूंनी अनेकदा वेदमंत्र म्हणूनही अग्नी प्रगट झाला नाही. बापनार्य अगदीच हताश झाले. तिथेच खेळत असलेल्या बाळ श्रीपादांनी आपल्या आजोबांची ती अवस्था पाहिली आणि अग्निकुंडाकडे दृष्टिक्षेप करीत म्हणाले, अग्निदेवा, माझ्या आजोबांच्या देवकार्यांत तो अडथळा आणू नये अशी माझी तुला आज्ञा आहे. तत्क्षणीच अग्निकुंडात अग्नी प्रज्वलित झाला. हा चमत्कार पाहून बापनार्य दिग्मूढ झाले. दुसऱ्या एका प्रसंगी बाळश्रीपादांनी आपल्या मातुल आजोबांना त्यांच्या पूर्वजन्मासंबंधीची एक कथा सांगितली. कृतयुगात बापानार्युलू हे लाभाद नामक महर्षी होते. त्यांचा मंगळ महर्षी नावाचा एक शिष्य होता. एकदा दर्भ कापताना चुकून त्याच्या हाताला जखम झाली आणि त्यातून रक्त वाहू लागले. मात्र त्या रक्ताची गाठ होऊन त्यातून सुगंधित अशी विभूती निर्माण झाली. ते पाहून त्या शिष्याला आपणास सिद्धावस्था प्राप्त झाली आहे असा अहंकार निर्माण झाला. तेव्हा श्री महादेव तिथे अवतीर्ण झाले. मंगळ महर्षींकडे पाहत त्यांनी स्वतःचा हस्त सहजच वर केला आणि हिमगिरीवरून बर्फ पडावा तशी विभूती शिवाच्या हातातून पडू लागली. सदाशिव गंभीर स्वरांत म्हणाले, त्रेतायुगात भारद्वाज ऋषी पीठिकापुरम इथे सवितृकाठक यज्ञ करतील. त्या महाचयनामध्ये उत्पन्न झालेल्या विभूतीपैकी केवळ लवमात्र विभूती मी तुला दाखविली. श्रीशंकरांचे ते बोलणे ऐकून मंगळ महर्षींचे गर्वहरण झाले आणि त्याने प्रभूंस साष्टांग नमन केले. पीठिकापुरम या क्षेत्राचे असे महात्म्य आहे. श्रीपादांचे असे कितीतरी अनाकलनीय आणि दैवी चमत्कार बापनार्य व्यंकटप्पचा श्रेष्ठी आणि नृसिंहवर्मा यांनी अनुभवले होते. एके दिवशी नरसिंहवर्मा बाळ श्रीपादांना आपले शेत आणि इतर जमीन दाखविण्यासाठी आपल्या घोडागाडीतून घेऊन गेले. त्यांची मुबलक जमीन होती. त्यांच्या सुपीक शेतात विविध प्रकारचे पिके, भाज्या आणि फळांचे उत्पन्न होत असे. मात्र एका शेतातील दोडक्याचा वेल बहरत नसे. कधीकाळी चुकून एखादे फूल आले तरी ते एकतर गळून जाई अथवा सुकून जायचे. त्यातूनही त्या वेलीस एखादे फळ आले तर ते अतिशय कडवट असे आणि कोणीही खाऊ शकत नसे. नरसिंहवर्माने तो दोडक्याचा वेल बाळ श्रीपादांना दाखविला आणि म्हणाले, श्रीपादा, या वेलीचे दोडके नेहमीच कडू निघतात बरे. त्यांवर हसत श्रीपाद उत्तरले, आजोबा, ही भूमी अतिशय पवित्र असून पुरातन काळी अनेक दत्त उपासक इथे साधना करीत होते. श्री दत्तात्रेयांचे बालस्वरूप असलेल्या माझ्या पदस्पर्शासाठी ही धरणीमाता आतुर झाली होती. तिचे हे मागणे तिच्या भाषेत आपणास सांगत होती.
आज या भूमातेची प्रार्थना फळास आली आणि तुम्ही मला इथे घेऊन आलात. यापुढे या वेलीस उत्तम प्रकारचे दोडके येतील. बाळ श्रीपादांचे हे वरप्रद बोलणे ऐकून नरसिंहवर्मा अतिशय आनंदित झाले आणि कृतज्ञतेने म्हणाले, प्रभू, आपल्या कृपादृष्टीमुळेच यापुढे चवदार दोडके या शेतात उत्पन्न होतील, यांत काहीच शंका नाही. मात्र माझी एक प्रार्थना आहे, आपण या दोडक्याचा प्रसाद म्हणून स्वीकार करावा. त्यांचा भक्तिभाव जाणून श्रीपाद स्वीकृती देत म्हणाले, आजोबा, आमच्या घरी सर्वांनाच दोडक्याचे वरण आवडते. तुम्ही तयार झालेले दोडके आमच्या घरी पाठवा, मी ते अवश्य ग्रहण करीन. नवलाईची गोष्ट म्हणजे त्या प्रसंगानंतर त्या वेलीस अतिशय रुचकर असे भरपूर दोडके येऊ लागले. बाळश्रीपाद नरसिंहवर्मांच्या शेतांतून खेळात बागडत फिरू लागले. थोड्या वेळाने तिथे आसपासच्या पहाडांवर राहणारे काही भिल्ल युवक युवती आले. ग्रामस्थ त्यांना चेंचू असे संबोधत असत. त्या सर्वांनी श्रीपाद प्रभूंना भक्तिभावाने वंदन केले. त्यावेळी नरसिंहवर्मांना श्रीपादांच्या मुखमंडळाभोवती दिव्य तेजोवलय दिसले. त्यांच्याकडे मंदस्मित करून प्रभू म्हणाले, आजोबा, हे चेंचू लोक नरसिंहावताराशी निगडीत आहेत. ते देवी महालक्ष्मीला आपली बहीण मानतात आणि तिची आराधना करतात. तुम्हीही श्रीहरी विष्णूंचा अवतार नरसिंह यांचे भक्त आहात. तुम्ही या चेंचू लोकांची मनपूर्वक प्रार्थना केल्यास तुम्हाला तुमच्या इष्टदेवतेचे दर्शन होईल. क्षणभर बाळश्रीपाद आपली थट्टा मस्करीच करीत आहेत असे नरसिंहा वर्मांना वाटले. तरीही त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्यांनी त्या चेंचू युवक युवतींना श्री नरसिंह स्वामींचा दर्शन लाभ व्हावा अशी विनवणी केली. त्यावर आपली अशी इच्छा असेल तर आम्ही आत्ताच आमची बहीण चेंचू लक्ष्मी आणि तिचा पती नरसिंह यांस आपणाकडे घेऊन येतो, असे म्हणून हसत हसत ती मंडळी निघून गेली. क्षणभर विश्रांती घेऊन सुभय्या म्हणाले, शंकर भट्टा, श्रीपादांचे प्रत्येक वचन लीला त्यांच्या साधक भक्तांच्या हितकल्याणासाठीच असत. त्यांना अनन्य भावाने शरण आलेले अभक्त, पशु, पक्षी इतकेच नव्हे तर भूमी यांचाही त्यांनी सदैव उद्धारच केला. कर्मसंयोगाने मीही त्याचवेळी नरसिंहवर्मांच्या शेतांजवळून चाललो होतो. श्रीपादप्रभूंनी मला हाक मारून जवळ बोलावले आणि म्हणाले, सुबय्या श्रेष्ठीन, त्या वृक्षाजवळील मार्गावरून कोण येत आहे ते पाहिलेस का? अरे, ते बिल्वमंगल आणि चिंतामणी वैश्य येत आहेत. तू आता त्वरित या ठिकाणी वाळलेल्या काटक्यांचा ढीग करून पेटव. श्रीपादांचे ते बोलणे ऐकून मी आणि नरसिंहवर्मा दोघेही अचंबित झालो. मी प्रभू दाखवीत असलेल्या दिशेने वळून पाहिले तर खरोखरीच माझा मित्र बिल्वमंगल आणि चिंतामणी वैश्या श्रीपाद प्रभूंकडे चालत येत होते.
ते दोघेही अजून श्रीपादप्रभूंजवळ पोचलेही नव्हते, तोवर श्रीपादांच्या आज्ञेचे पालन करीत आम्ही सुक्या काटक्या गोळा करून पेटवल्या. जसा त्या शुष्क काष्ठांनी पेट घेतला, त्यावेळी थोड्याच अंतरावर असलेल्या बिल्वमंगल आणि चिंतामणी या दोघांनाही आपले शरीर जणू दहन होत आहे अशी पीडा होत होती. त्या वेदना असह्य होऊन अखेर त्या दोघांचीही शुद्ध हरपली आणि ते जमिनीवर कोसळले. त्यांच्या साहाय्याकरिता आम्ही त्यांच्याकडे धाव घेऊ लागलो, परंतु श्रीपादस्वामींनी आम्हास थांबविले. काही क्षणातच त्या दोघांच्याही शरीरातून त्यांच्याच सारख्या दिसणाऱ्या दोन काळ्या आकृती बाहेर पडल्या आणि रुदन करीत त्या अग्नीत भस्मसात झाल्या.
या अकल्पित प्रकारानंतर बिल्वमंगल आणि चिंतामणी दोघेही शुद्धीवर आले. तिथे श्रीपादांना पाहताच त्या दोघांनीही त्यांच अतीव श्रद्धेने वंदन केले आणि सद्गदित होऊन आपली कहाणी सांगू लागले. ते दोघेही गुरुवायूर क्षेत्री श्रीकृष्णांच्या दर्शनासाठी गेले असता सुदैवाने तिथेच त्यांना कुरुरम्मा नावाच्या महायोगिनीच्या दर्शनाचाही लाभ झाला. तिने सहजच त्या दोघांना श्रीपाद श्रीवल्लभ दर्शन प्राप्तिरस्तू, अर्थात श्रीपाद श्रीवल्लभांचे तुम्हास लवकरच दर्शन घडेल असा कल्याणप्रद आशीर्वाद दिला. त्या अधिकारी योगिनीने दिलेल्या अभिप्सिताच्या दैवी प्रभावाने बिल्वमंगल आणि चिंतामणीच्या मनात भक्ती वैराग्याचे बीज पेरले गेले. पीठिकापुराकडे येत असताना मार्गात त्यांना मंगलगिरी हे जागृत स्थान लागले. तेथील नरसिंह स्वामींचे दर्शन घेत असताना त्यांनी, हे स्वामी, कुरुरम्मांच्या शुभाशीर्वादाने जेव्हा आम्हास दत्तावतारी श्रीपादप्रभूंच्या दर्शनाचा लाभ होईल, त्याचवेळी त्यांच्याबरोबर आम्हास आपले म्हणजेच श्री नृसिंहाचेही दर्शन होईल असे सौभाग्य आम्हास प्राप्त व्हावे, अशी आर्त प्रार्थना केली. मी आणि नरसिंह वर्मा ह्या सर्व अतर्क्य घटना पाहून स्तंभित झालो होतो. एवढ्यात ते पहाडी भिल्ल आपली बहीण चेंचुलक्ष्मी हिला घेऊन त्या स्थळी आले. त्या युवक युवतींबरोबर श्री नृसिंहदेवही होते. दोन्ही हात मागे बांधलेल्या श्री नृसिंहदेवास त्या चेंचुलोकांनी श्रीपादप्रभूंसमोर आणून उभे केले. अशा एकामागून एक घडत असलेल्या विचित्र लीला पूर्वी कधी कुठल्याही युगांत झाल्या असतील असे मला वाटत नाही. श्री नृसिंहस्वामींकडे दृष्टिक्षेप टाकत श्रीपाद प्रभू प्रश्न विचारू लागले, पूर्वयुगातील नरसिंह तूच आहेस ना? ही चेंचूलक्ष्मी तुझी पत्नीच आहे ना? आणि तूच हिरण्यकश्यपूचा वध करून आपला भक्त प्रल्हाद याचे रक्षण केले होतेस ना? उत्तरादाखल श्री नृसिंहदेवांनी त्रिवार होकार उच्चारला. त्याच क्षणी श्री नृसिंहदेव आणि चेंचूलक्ष्मी हे दिव्यज्योतीत रूपांतरित झाले आणि श्रीपादप्रभूंच्या शरीरात विलीन झाले. त्याचबरोबर ते सर्व पहाडी चेंचू लोकही अंतर्ध्यान पावले. श्रीपादस्वामींची कृपा आणि आशीर्वचनामुळे माझा मित्र बिल्वमंगल महर्षी झाला आणि चिंतामणी योगिनी झाली. त्यावेळी या चित्रविचित्र घटना घडलेल्या नरसिंहवर्मांच्या जमिनीवर लवकरच एक ग्राम निर्माण होईल आणि त्या गावाचे नाव चित्रवाडा असेल, अशी श्रीपाद श्रीवल्लभांनी भविष्यवाणी केली. अर्थात हा देखील दत्तप्रभूंचाच सिद्ध संकल्प होता. हेच सत्य आहे. हा कथाभाग सांगून सुबय्या श्रेष्ठींनी उच्चस्वरात तीनदा श्रीपाद श्रीवल्लभांचे नाम घेतले आणि मोठ्या भक्तिभावाने प्रभूंचा जय जयकार करू लागले. स्वामींच्या या अघटित सामर्थ्यलीला ऐकून स्तमित झालेले शंकरभट्ट त्यांच्याही नकळत त्या जयजयकारात सुबय्यांना साथ देऊ लागले. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये.
अध्याय फलश्रुती, दुर्गुणांपासून मुक्ती.
मित्रांनो, हा श्रीपाद श्री वल्लभ सारामृताचा अध्याय ऐकत असताना तुम्हाला आतून काहीतरी हल्ल्यासारखं वाटलं असेल. हे काही योगायोग नाही, हे स्वतः श्रीपाद प्रभूंचं आशीर्वादाचं चिन्ह आहे. प्रत्येक शब्द हा कृपारूप आहे. प्रत्येक वाक्य हे तुमच्या जीवनाला नवं वळण देणारं आहे. लक्षात ठेवा, जो भक्त हा अध्याय श्रद्धेने ऐकतो तो केवळ स्वतःच नाही, तर आपल्या पिढ्यानपिढ्यांचं भाग्य उजळतो. प्रभूंच्या कृपेने दुःख नाहीशी होतात, संकटं दुरावतात आणि जीवनात शांती, समाधान आणि चमत्कार उतरतात. म्हणून मी तुम्हाला सांगतो, आज तुम्ही जे ऐकलंय ते फक्त कानांनी नाही, तर मनाच्या खोल कप्प्यात साठवा, कारण हेच तुमच्या उद्याचा मार्ग उजळणार आहे. आता प्रभूंचं नाव घ्या, श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये, आणि मनापासून प्रार्थना करा, प्रभूंची कृपा तुमच्या जीवनात अखंड वाहत राहो. जर तुम्हाला या अध्यायाने स्पर्श केला असेल तर हा दिव्यप्रसाद इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. लाईक करा, शेअर करा आणि आमच्या या भक्तिपूर्ण प्रवासाला सबस्क्राईब करून जोडलेले राहा. शेवटी एकच, श्रीपाद श्रीवल्लभांचा आश्रय मिळाला की भक्ताचं जीवन म्हणजेच जिवंत चमत्कार.